नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी टार्टी, बार्टी, सारथी, महाज्योती, अमृतच्या धर्तीवर अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच MIRT ची स्थापना करण्याचा राज्य मंत्रिमंडळाने आज घेतलेला निर्णय म्हणजेच उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांच्या प्रयत्नाचे यश असल्याचे सांगत राज्यातील अनेक मुस्लिम तसेच अल्पसंख्याक बांधवांच्या संस्था संघटनांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अभिनंदन केले आहे. काय म्हणतायत पाहूयात.
आज महाराष्ट्रातील अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं जो राज्यव्यापी मेळावा घेण्यात आला होता फेब्रुवारी महिन्यात, त्यावेळीपासूनची सातत्याने मागणी करीत होतो की मार्टी म्हणजे Maulana Azad Research and Training Institute या संस्थेची स्थापना करण्यात यावी म्हणून. आणि त्याच अनुषंगानं ती सर्व तयारी चालू होती आणि त्यात दोन प्रकार असतात, एक डेलिबरेटिव्ह आणि एक्झिक्युटिव्ह विंग. एक्झिक्युटिव्ह विंगकडून तो प्रस्ताव येताना काही नकारार्थी असतं लिहिलेलं असतं, पण शेवटी डेलिबरेटिव्ह विंगला तो डिसिजन पॉवर आहे आणि ती डिसिजन पॉवर वापरून त्याची मंजुरी दिली जाते. आज तशाच पद्धतीनं मंत्रिमंडळानं विशेषतः अजितदादा पवार यांचे फार मोठे प्रयत्न त्यामागे आहेत आणि त्यांनी फार आग्रहानं हा विषय मंजूर करून घेतलेला आहे. त्यामुळं आम्ही अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं सर्व मंत्रिमंडळाचं आणि विशेषतः अजितदादा पवार यांचं आम्ही अभिनंदन करतो. माननीय मुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो आणि या माध्यमातून अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षणाच्या बाबतीत एक फार क्रांतिकारी निर्णय आज घेतला गेला, याबद्दल समाधान व्यक्त करून पुन्हा एकदा धन्यवाद.